आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, रोज अंडे खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? कॅन्सर, मुतखडा, डोळेदुखी, दमा. उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, डोळेदुखी. पुढचा प्रश्न आहे, ताजमहलची डिझाईन कोणी तयार केली? A Khizr Khan, B Ustad Isa, C Babur, D Jahangir. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी उस्ताद ईशा. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशातील मुलींना लग्नासाठी मुलगा मिळत नाही? ए रूस, B Bharat, C Brazil, D America. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ब्राझील देशातील. पुढचा प्रश्न आहे, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? A Swami Vivekananda, B Subhashchandra Bose, C Rabindranath Tagore, D Rajaram Mohan Roy. उत्तर आहे पर्याय क्रमांक ए स्वामी विवेकानंद. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, पाकिस्तान देशाची राजधानी कोणती आहे? A Lahore, B Islamabad, C Ranchi, D Thimphu. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी इस्लामाबाद. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.